समोरील ठिकाण हा विशालगड आहे.
ओके.
हा कोल्हापूरमध्ये येतो आणि अर्धा कोल्हापूर अर्धा रत्नागिरी ह्या स्पॉटला पडतो आपण.
हां. हां, म्हणजे आपण आता रत्नागिरी कोल्हापूरच्या बॉर्डरला.
हां, वाकूनच चला तो.
काय करू का?
खाली उंच आहे.
मागे उभे राहा सँडी.
नाही भाई, इकडं आपला कोकण नाही रे, एवढाच आहे तो बघ.
झाला माझा काढला.
नाही, नको नको नको.
गौरी.
This is Gauri.
Gauri
You know Gauri?
Gauri.
Gauri गुरा ओ गुरी हगंग हो शान होतात.
I understand.
मग ते त्यांचा शेण फात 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 थापतात. त्याच्यानंतरला हा गोरी, त्याच्यानंतर आम्ही ते चुलीला लावतो.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव निखिल सकपाळ. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मी कोकणी निखिल या मराठी चॅनलमध्ये. व्हिडिओचा टायटल थंबनेल तुम्ही बघितला असाल. तर ही व्हिडिओ आहे 1.5 ते 2 महिन्यापूर्वीची, म्हणजे शिमग्याच्या अगोदरची आहे. ढोल वाजला शिमग्याचं हे गाणं करत होतो, त्याचं पॅकअप झालं, त्याच्या दुसऱ्या दिवशीची ही व्हिडिओ आहे. सो त्यावेळेस ब्लॉगला केलेला आणि त्या दिवशी नेमकी होती महाशिवरात्र आणि त्या दिवशी त्यानिमित्ताने एका गावामध्ये मला आमंत्रित केलेलं, अमोलदा आणि त्या सँडीला आमंत्रित केलेलं. ते म्हणजे रत्नागिरी जिल्ह्यातला सुंदर असा गाव, लांजा तालुक्यातला माचाळ गाव. सो तो गाव असा आहे की कोल्हापूर आणि रत्नागिरीच्या बॉर्डरमध्ये वरती टोकात आहे, तिथून विशाळगड दिसतो आणि खूप सुंदर गाव आहे. त्या दिवशी होती मुचकुंद ऋषींची यात्रा, म्हणजे कार्यक्रम होता त्यावेळेस. आणि मी पहिल्यांदा गेलो, पहिल्यांदा अनुभवलं मुचकुंद ऋषींची गुफा आणि तिथे जाऊन दर्शन घेतला. हा सगळा अनुभव तुमच्यापर्यंत शेअर करतोय, गावाचा अनुभव शेअर करतोय. आणि तिथे आम्हाला आमंत्रित केलं जगदीशदादा भाताडे, त्यांनी त्यांचंसुद्धा, आणि आमच्यासोबत आलेली मैत्रीण तीसुद्धा पुण्यावरून आलेली आणि आर्टिस्ट आहे, पहिल्यांदा कोकणात आलेली. तर तिला एक दिवस बोललो, थांब की कोकणाचा फील घे, कोकण कसं आहे ते नक्कीच एक दिवसात तुला आवडेल. हे 4-5 दिवस अजून असते तर मजा आली असती, पण तिलासुद्धा दाखवलेलं. बरेच असे मित्र परिवारसुद्धा होते आणि मी सुद्धा चाट पडलं ते गाव म्हणून. त्याचा अनुभव तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये शेअर करतोय.
तुमची सह्याद्रीच्या घाटातच वरती घर ना?
आमच्याकडे
माताची खासियत काय?
थंड हवेचे ठिकाण मग काय, आणि दर्याकडे जास्त आहे, म्हणजे खोल डोंगर बिंगर भाग आहे ना, आणि थंड हवेचे ठिकाण.
हा,
आता कसं झालं, आता थंड ना आता.
गवेरेडे वगैरे जाम असतील.
हा हा, गवले असतात,
गवेरेडे. हा,
गवले पण दिसतात ना.
आणि वाघ जास्त, वाघ.
वाघ जास्त, वाघ हा हा खालच्या वाट्या जास्त, इकडे वर नाही.
रात्रीचे प्रवास इथले लोकल माणसं करू शकत, बाकीचे कोण करू नाही शकत.
नाही नाही नाही, वरती गेल्यावर बघ कसं आहे ते, काय डेंजर आहे ते रस्ता.
हा ना?
तिकडून एक चांगला रस्ता आहे, पण लांबून लांब पडतो ते त्या कोचरी मार्गी.
हा,
आणि तुम्ही आम्हाला ह्याच रस्त्याने घेऊन चाललाय.
हा, आणि
अनुभव. अरे हिला कोकण दाखवायचं आहे आम्हाला.
हा जरा
पायल.
आर्टिस्टचं नाव नाही माहिती.
अरे बाय, पायल नाव सांगणार आणि आर्टिस्टिक पदवी आहे तुला.
हा.
तर तिला कोकण फिरायचं होतं. तर ती उद्याच कालच जाणार होती लांजाचं शूट झाल्यावर आमचं शिमग्याचं. तर बोलले एक दिवस थांब, आम्ही कोकण फिरवतो. सकाळी आम्ही गेलो कुठे, गणपतीपुळे, आणि आता डायरेक्ट माचळ.
ते तुम्ही आता आलात ना, आपण कॉर्नर उतरलो ना, तिथे समोर तिकडे हा तो फाटा आहे एक
हा, तो सगळा सह्याद्री.
किती सुंदर आहे.
हे बघ कसं तो सह्याद्रीचा पट्टा असेल, दोन्ही साईडून दर्या आहे.
जास्त पार्टी झाली.
होय काय?
हा, 31ला ह्या रोडला जागा नसतो,
अच्छा,
काय धमाल असते.
प्रॉपर गावात आलोय आपण. हा तुमचा टाइम आहे याचा. कुठे गेला तो अमोल दादा? कुठे गेला?
त्यांना उभा नको करू इथे.
हो,
माझे काका, मोठे काका.
अमोल म्हातारे कुठे आहे? अमोल
अमोल दादा.
कुठे आहेत ते? अरे काल कसा आहेस तू बाबा?
अरे वाजले किती, वाजले किती?
काका
आता तिकडं सर शिव्या घालतील ते वेगळं.
सर नाही जायचं ना.
मग 5 वाजल्यावर सकाळी कसं बोंबलतो तसा.
त्याला दोन वेळा हाकाला नाही की तू.
आज आलो नाही, 5 मिनिटं झाली फ्रेश होऊन आता चला फिरा बोलतायत.
मी पण तेव्हाच उठलो, मस्त झोपलो होतो मी पण.
बोलत 5 मिनिटं थांबूया. घर काय भारी आहे रे, काय सुंदर आहे घर.
नाही घेतला मी.
म्हणजे अशी घरं आहेत ना, तुम्हाला कुठे बघायला नाही भेटणार. अरे काय ते पेरू, अरे
अरे गोड आहे, अरे गोड आहे ते.
केवढं पेरू आहे बघा, जात वेगळी वाटते.
साईजच तेवढी.
सँडी.
पॉवर बँक कुठे ते?
पॉवर बँक घेतले ह्याच्यात आहेत. दोन्ही पण घेतले, बॅगेत ठेवले.
पॉवर बँक म्हणजे जुगाडू बँक आहेत त्या.
हवाय सँडी कोणी आणला?
कोणाचीच ना पेरू घेऊन आला.
आणलं ना कोणी? थांब,
मी नव्हतो, मी नव्हतो, दादाने दिले हे पेरू.
तू आला गेलास ना? थांब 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 थांब, तू आला गेलास?
दादा आहे दादा. आणि अमोल त्यांना डिरेक्शन देत होता.
मला काहीतरी दाखवायचं आहे. कॅमेरा दे, कॅमेरा दे. तू आला गेलास ना?
मी ना
इकडे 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 इकडे
तेच गेले होते.
इतक्या काय ना, इथे काय नाही.
कॅमेरा दे सँडी, कॅमेरा घे.
कॅमेरा दे माझ्याकडे, मी येतो.
दादा कसा पण.
पेरू इकडे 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 बघ बघ,
अरे हा रे, मी खाल्ला तो कसा होता मग?
थांब थांब, अरे बघ कीड
पण मी खाल्लं चांगला होता.
खा.
आम्ही खाल्लं ते चांगले होते.
सर्वत नाही, सर्वत नाही.
मी खाल्ल्या लागते.
अमोल दादाच्या नशिबात खराब होता तो.
नाही ना, मी दोन चांगले खाल्ले, दोन तीन खाल्ले.
तुझ्यावर विश्वास नाही आजपासून.
अमोलनी डायरेक्ट दिलंय.
थांब, बोलतो गोड आहे.
पायल तू बघितला का तो फोडून?
हे बघ, हे बघ.
फोडून पाहिला मी. माझा चांगला होता, तुझं नशीब खराब आहे.
नाही, एक एक चांगलं असेल.
नाही, मी तर अक्का खाल्ला रे डायरेक्ट, मी फोडून पण नाही बघितला. एक आहे बघा.
त्याच्या आयुष्याचे किडे मी आज खाल्ले असते.
हे बघ, हे घे, हे घे. हे बघ, चांगला आहे.
पुढे येतो. आणलंय तुझ्या मोबाईल मध्ये.
अमोल खा.
अमोल दादा, निखिल दादा, ह्यांना दोघांना फोटो काढून दे.
हा? अरे ये ना
मी तुझ्या पहिला इथे. नाही, तुझ्या
ए बंद करू.
आम्ही एक सकाळी मस्त काढला.
भाई, माझं डोलं, मी आता स्वर्गात आलो आई शपथ. कोकण हा स्वर्गच आहे, पण मी जिथे राहतो तो कोस्टल एरिया मी जिथे राहतो.
हा.
चला ए, मी काय करता रे?
आणि हे आहे सह्याद्री वेस्टर्न वाला. सो तिकडच्या घरांची रचना खूप वेगळी आहे.
अरे कानात गेलं मेल्या माझ्या.
हे आणि पलीकडे
तू काय किशोर आहे का तो?
किती होतं आपलं ठरलेलं?
आपलं 210 रुपये होते.
10 रुपये
अरे
ओके, पेमेंट आजचं.
पेमेंट. हा
Thank you.
Nikhil दादाच्या नशिबात खराब होतं एवढा खराब.
हे बघ, हा इथे काढला तो पण गोड निघाला.
अरे मी याला मी खाल्ला, मला होतं गोड आहे.
इथे काढला आता.
असा दात टाकला, चव मला चुरचुरीत लागली, बघताय तर कीड आहे.
हा, समोर काढला.
हम्म.
पोटात नाही ना गेलं किडे?
नाही,
मला मला खायला भीती वाटते. ती किडी बघितले ना तू?
ते किडे का
सांड आहे का?
हा
हे या गावाची वाडी कुठली?
निघले माहितीये का तुम्हाला?
इकडे ST वगैरे कमी येते का?
ST नाही.
नाहीच आहे.
कमी येत नाही, येतच नाही मला.
अरे यार माईक आणायला पाहिजे होता माझा. अरे तुझा
असं जायचं आपल्याला, तिकडे जायचं.
जा घेऊन.
पलटी होईल ना, मी आता बॅगेत ठेवतो.
ती शाळा आहे बघ, अशी जुनी आमच्याकडे शाळा होती, आता नाही आहे.
हे पाहिजे आपल्याला व्हिडिओ मध्ये.
हा, तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी. लांजात पण माचाळ गाव असं आहे भाई, जुना आहे. इथं इथं मी आलोय आज.
विहीर दाखवाय जातात आता आम्ही. विहीर, विहीर म्हणजे बावडी. You know बावडी?
तिला तिथं घेऊन गेला पाहिजे ते पाणी पाण्यावर.
I know Bawdi.
You know Bawdi means खड्डा, खड्डा खोनिंग, खड्डा खोनिंग खोनिंग आणि तिकडून पाणी असा भुसिंग भुसिंग आणि भुसिंग भुसिंग येईन.
I know Bawdi.
This is बावडी.
Okay.
आणि पिण्याचा पाणी काढिंग आणि पिंग, आंघोळीला पण घेईंग, going swing.
पिंग. ए, what is this?
What this is?
Gold.
This is Gauri.
Gauri?
You know Gauri?
कोणसी Gauri?
Gauri.
Gauri गुरा ओ गुरी हगंग ओ शान होतात.
I understand.
मग ते त्यांचा शेंग फात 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 थापतात. त्याच्यानंतरला हा गोरी, त्याच्यानंतर आम्ही ते चुलीला लावतो.
हे पाणी डीप पण नाहीये आणि हा,
शपथ, एवढाच आहे रे
साठी चांगले.
आता बघ, आता तुला ह्याची खरी हकीकत दाखवतो तुला.
भाई, खड्डाच नाही आहे. अरे एवढ्या डोंगरात आलो, पाणी बघ.
अमोल, अमोल, अमोल,
आता हे बघ, इकडे इकडे इकडे.
अरे हे काहीच नाही.
ये.
हात टाक, हा पाण्याला हात लाव.
तू हात लाव पाण्याला.
आई शपथ, कसला गार आहे सिरियसली. पिऊ ना.
पिऊन हा पियाचंच आहे.
हा हा, बर्फ.
अरे मगाशी पण एवढं ऊन होतं ना, एवढं तिथे पाणी असं.
एवढ्या डोंगरात वरती पाणी आहे पाऱ्याला.
तुम्ही
आई शपथ,
अरे आम्ही कुठे गेलो होतो तिकडे वरती.
ते पण आहे उन्हाळ्यामध्ये.
पाणी बघा एवढाच आहे. पाण्याची पातळी बघ, जमीन बघ केवढीशी आहे आणि पाण्याची आहे.
खाली टाका काढणं आणि असंच काढा वरती.
कासव पण आहेत त्याच्यात भरपूर. नॅचरल भरपूर आहे, खाली पण आहेत.
मग कासव पण आहे. आता कुठे जायचंय?
माचाल गावात मुचकुंद ऋषी मंदिर आहे.
मुचकुंद ऋषी, हा हा, तिथून नदीचं संगम.
मुचकुंद ऋषी मंदिर. हो, संगम होतो.
अच्छा, मी ऐकलं होतं.
हा तेच आहे.
अच्छा, तेच काय.
हो.
अरे त्या डोंगरात जायचं आहे.
मस्करी नाही करत आहे.
आई शपथ, 7ला पोचायचा रत्नागिरीत. नमन आहे बोक्यात खरंच.
जर भोक्यात नाही पोचलात ना लवकर तर मला सर ठोकतील.
ठोकतील का मला? मला दाढी करायची आहे. अरे मी प्लॅन होता इथनं 4ला निघू, 6ला 7ला पोचू.
4ला निघून तुम्ही 4ला आले का?
आणि आम्ही प्लॅन होता आमचं 12ला पोचू आम्ही इथे आणि आम्ही गाव फिरू.
12:30ला.
आणि पायांमुळे सगळं घडलं.
माझ्यामुळे
नाही पायल नाही, ती हाय अजून एक मुलगी खाली थांबले लांजात, तिच्यामुळे हे सगळं टाइमपास घडलंय.
घडलंय. हा.
ती भेटू दे, चोपतो आता. भाई
अरे
सर्दी झाली हा?
दादा, हा असा कढीपत्ता आहे ना की तुला दुसरीकडे कुठे भेटणार नाही.
म्हणजे काय आहे?
ह्याचा जो सुगंध, एक पत्ता पान टाकलं तरी घणघणीत वास सुटेल.
कढीपत्ता आपला. हा हा
बघू बघू.
हा.
मग त्याचा पकडल्याचा वासच बघ ना, त्या लांबून पकडला तरी वास बघ त्याचा.
कडेपत्ता आहे.
खतरनाक रे.
असं तुला बाबा जाऊन आले,
औषधी वनस्पती बरंच.
हा, आम्ही नाही भाऊ, उपवास आहे, तुम्ही जेवा.
जाऊन आले. दादा, आपण काहीच नाही बघितलं काय.
झाडं कसली
खांजून मला खांजूर मार.
कसं टेन्शन आला.
आता चप्पल घालून.
फक्त चप्पल घालू नका तिकडे जाऊ.
किती हाईटला आहे आपण, तरी पण पाणी बघा. हे नवल आहे, सह्याद्रीच्या वरती पाणी.
समोरील ठिकाण हा विशालगड आहे.
ओके.
हा कोल्हापूरमध्ये येतो आणि अर्धा कोल्हापूर अर्धा रत्नागिरी ह्या स्पॉटला पडतो आपण.
हां, हां, म्हणजे आपण आता रत्नागिरी कोल्हापूरच्या बॉर्डरला,
हां.
सह्याद्री बघ, सह्याद्रीच्या एक्झॅक्ट वरती होत, वर जायचं अजून.
हे मुचकुंद ऋषी मंदिर आहे इकडे.
हां चला, आज भरपूर लोक आलेत पावसात का अजून?
दादा कढीपत्ता काढतात.
हां हाय,
तुमच्या रील्स बघतो आम्ही, खूप आवडतात.
thank you thank you thank you. कुठले तुम्ही?
साखरबा इथलेच खालचे.
अच्छा, साखरपाचे. अच्छा चालेल, चला.
हो.
दादा तेव्हा कढीपत्ता काढतो तो.
हा म्हणता रानटी काढी पत्ता.
रानटी म्हणजे औषधीय कढीपत्ता.
हां ना,
हे माझे काका, आम्ही सोबत आलो रात्री.
काय ते
आत्ता बघितलं का आला?
हा, हे भाई माझे मोठे काका.
हो नमस्कार काका.
पप्पा आणि बस. हो सेम दिसतात. हे पण माझे काका, हे काका, हे बारके काका, हे बारके काका दादा, हे 2 नंबर काका.
कुठंच नाही पाणी.
आता येतो की काय? नाही मी आलोय सकाळी रत्नागिरीला.
ओके, रत्नागिरीत आहे.
तिथूनच काढायचं मला.
हे चला, खोटी नको. सुरेश इकडे.
हा पहिला इकडून असं पाया पडून तुझ्या वाकूनच चला तो.
काय करू का?
खाली उंच आहे.
अरे चंडिका सारखं ना निखिल?
हो सेम.
आपण चंडिकेला जातो.
एक पिशवी घ्या त्याच्यातली. तिथे पिशवी आहे ना कमी पहिले.
काय घेतला?
हा. देव बाबा काय केलं ते? हा केलं देवे थांब.
जय देवा जय शिवबा.
हा केलं देवे थांब. ओके.
कसला गारवा वाटतोय रे,
तुला काय कळलं?
जबरदस्त थंड वाटतंय.
ये दादा इकडे.
अरे गुफा.
आता काय?
वाकूनच यायचं दादा.
यायचंय तुला? यायचंय?
आम्हाला नाही जाऊ शकत.
जा.
हा, आता बोला दादा, काय बोलताय?
आपण येऊ.
पाठीशी उभा राहा, लय लांबून
किती
इकडे साप पण असतात,
आलोय.
जातात, किती जण जातात
वटवाघूल असतात.
पटवाकुळ
संकटांना सामोरं जाण्याची ताकद दे बस.
हो, साप पण असतात.
इथे?
प्रयत्न आमचे आम्ही करू.
हा देवस्थान असं आहे की जागृत देवस्थान आहे.
बरोबर ना सर?
मी काय मागतच नाही देवाकडे. देव मागता देतो मला.
गुफेत आहे बघ सगळं.
इकडून जास्त वाकून जायचं आता आपल्याला.
मी जातो पाहिजे.
अरे माझा मोबाईल.
मला रिअल वाला भाग दिसलेला नाहीये म्हणून निखिलने मला भाग दाखवलेला आहे गुहेतून बाहेर येताना. Thank you.
अरे हा बघ, हा कोण आहे? हा कोण
हा डुक्कर आला काला.
आहे? अरे हे बघ, अरे ससा कुठे आहे? सँडी, सँडी कुठे आहे?
सँडी येतोय, वाय वाय गेलाय.
छान वाटलं आतमध्ये. हा.
ऋतूला फोन करावा.
लय गार होतो यार अमोल. काय विहीर आहे?
अरे कचरा वगैरे जातो ना.
आई शपथ, डीप आहे रे, जाम डीप आहे.
खूप डीप आहे, एकदम जाम डीप आहे.
खोलवर आहे, बंदर पण नाही जात त्यांचं पाणी.
मागे उभे राहा सँडी. निखिल पुढे नको जाऊ.
नाही भाई, इकडं आपला कोकण नाही रे, एवढाच आहे तो बघ.
निखिल तू येडायस का?
झाला माझा काढला.
ये बाबा जगदीश भाऊ, तू जरा मागे.
माझा काय
नाही, नको नको नको
नाही जात, काही नाही होत.
नको, एवढं हे नको भाई.
ए दादा ये.
दरी बघा कसली आहे.
अरे इकडे खड्डा नाहीये काय?
नाही नाही, राहू दे.
तो माहितीये ना, आपण सकाळी गेलो तिथे पण तसा डीपला एकदम. सकाळी पण तसा असाच सीन होता यार, खरंच रिक्स असते.
नाही नाही भाई, रिक्स असते उगाच कशाला. नौक्या होत आपण. हे चौकाचा.
ए नाही पड.
करपा हा साखरपा.
अच्छा, हा साखरपा.
ओके,
ओके, आणि
हा समज समर्थ, हा ही कोचरी.
हा
आपण आलो ती ना.
हा ते भांबेडचं आहे.
ओके, आणि बांबेड.
ए भांबेड बोलतोय हे बाबा, हे काय ते भवडं, त्या साईडला भवडं येतं
मांबेड इकडे आलं काय? मला पण आहे बाई. माझा प्रयत्न करतो नेहमी.
हा
ते.
अरे हो,
झाकण कोण दिले?
माझ्याकडे <laughs> नाही ना, मग सोबत फोटो तर पाहिजे.
हा चालेल, तुझ्या का?
जास्त नाही,
हे बुचलाव.
झो व्हलटवून बोल.
हा. टाकीन जो होलटवून.
हा. शाप नाहीसा
हो हो येतोय.
ह्याचा अर्थ काय?
करीन म्हणजे मुस्कटवीन.
म्हणजे ह्याचा अर्थ काय? शाप नाही करीन.
हा, अजून वसाड्या.
वासाड्या.
हा, अजून दुसरा. अरे लाक्या दादा. नाही नाही, तो नको, तो नको.
लाक्या.
अजून काय, व्हलटा बघितलास?
व्हॉल्टा बघितलास?
हा. तास लागला चढायला आणि पाऊण तास लागलं उतरायला. जाम मजा आली. 2 तास आम्ही लय अनुभवलं, गाव अनुभवलंय माचल. ह्याने नशीब काढला दिवसापासून. सकाळी 7 वाजता आले तिकडं आणि नशीब काढलंय.
आम्ही दोघे हा जेवढा झोपून आराम केला ना तेवढा आता चालून जीव निघाला.
मी 2 तास नशीब काढलाय. असो असो, पुढच्या परत येईल. आता निघतो आम्ही, घाई आहे कारण आमची भोक्यात नमन आहे, जायचंय.
एवढा नव्हता लागला.
हिला पण आता नमनचा एक्सपिरियन्स घ्या.
येईल ना मध्ये देऊया आज काम.
हो, पहिल्यांदा पाहणार आहे मी आज नमन.
तू पण जातोय?
चला निघतोय. गाव खूप छान होतं. 2 तास फिरलो गावात, पण एवढं भारी वाटलं ना, राहूसं वाटतंय, पण राहायचं मन आहे माझं, पण आता नमन वगैरे आहे सगळं.
हीच नाही पडलेली.
चला
काय कुठे होता तुम्ही?
इथून पिऊन घे ना तू.
नाही बघेल.
आता जाता जाता तुम्ही आता येता येता नजारा बघितलात ना, जाता जाता इव्हिनिंगला नजारा बघा, एक नंबर असतो.
अरे ह्यांना ह्याची गडबड आहे इकडे.
चला तुम्ही येताय?
नाही नाही,
छान वाटलं. येतो, वेळ काढून येतो.
पुन्हा नक्की. अमोल दादा नक्की टाइम काढून या.
अरे आज वस्ती रे, आज त्यांना राहायला पाहिजे होतं.
अहो 100% राहिलो असतो, पण कार्यक्रम घेतलाय ना, काय करणार.
मग आज खूप चांगली मजा होती वरती.
दादा
तू इथे डोंगरात पण नमन आहे ना, आपण जिथे गेलो तिथे पण नमन आहे आज.
हो हो होय,
टाइम काढा आणि जाऊया.
चालेल.
एक शूट पण करूया. हो हो, पावसातून बोलूया.
करूया करूया सॉंग.
पावसात एक नंबर आहे.
बघ व्हिडिओ उभी करा आणि स्टोरी दाखव. सांगतो सर, मी जोपर्यंत डोळ्यांनी बघत नाही ना. भोक्यात मठवाडी इथे आलोय आता. वाजलेत रात्रीचे 8, 7:30ला पोचलो.
तसेच श्री लक्ष्मण तानाजी रेवाळे
आणि इथे मंदिर आहे, इथे आहे आता ऑडियन्स लवकरच येईल. ऑडियन्स नाही म्हणू शकत, प्रेक्षक गावचे. बघा आता 8 वाजले, 10 वाजता कार्यक्रम होणार आहे.
त्यांचं स्वागत करतील श्री यशवंत लखमा मांगडे.
2 तास अगोदरच येऊन बसतात गावच्या महिला, म्हातारी माणसं.
लक्ष्मण तानाजी रेवाळे
सध्या कार्यक्रम चालू आहे.
यांचं शाल श्रीफल देऊन स्वागत करायचं आहे.
चला जरा गेटअप वगैरे करून येतो.
परंतु मला असं मंडळ अशी नाटकाच्या माध्यमातून किंवा अनेक याच्यातून उद्ध्वस्त झालेला आहे, पण मला एकच शिवशंभू मंडळ आदर्श मंडळ आहे, त्यांचा मला सन्मान करा.
चला सेटअप झालेला आहे आपला.
नामाचा आधार मानवा प्रभू राम नामाचा आधार मानवा प्रभू राम
अरे मानवा गर्व हा कसला, देह मातीचा मातीत धसला, नाशिवंत हा देह सांगा काय कामाचा, नाशिवंत हा देह सांगा काय कामाचा.
शंभो मज कोण तारी. हर हर महादेव.
कल्याण वस्तू. भार्गवा, कोणत्या पवित्र हेतूने ते ही तपश्चर्या करीत आहेस?
हे डमरुधरा.
आमची बढती एवढी होऊ दे,
अरे तू
एवढी होऊ दे.
बाबा, आमची भरती झाली तर नारळ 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 नारळ.
बाबा त्यांच्या नारळावर नाही भाग घेतला. अरे पैसे टाकू तूच बघ. हो सोनावले, हो पैसे आणले पाहिजे की नाही?
माझ्याकडे पैसे नाही.
थांबा, मी माझ्याकडे आहे बघतो आधी. हवालदार साहेब, अरे देवा, सोनावले, हो हो बायकोन पॅन्ट काढला.
तर मंडळी, कशी वाटली व्हिडिओ? आणि धन्यवाद भाताडे दादा, जगदीश भाताडे दादा. घरच खूप छान आहे. या 3 तासात बरंच फिरलो, म्हणजे दुपारच्या नंतरला आलो, कारण गाव आणि तिथून रत्नागिरीला सकाळी रत्नागिरीवरून परत आलो लांजात आणि या सगळ्या गोष्टी फिरलो. परत रात्री नमनसाठी गेलो भोक्यामध्ये, नमन होतं. आणि गाव 2-3 तासात बराच असा फिरलो, पण खूप फिरायचं बाकी आहे. पावसात नक्की जाऊ तिकडे. दादांना सुद्धा बोललोय, दादांनी खूप सुंदर पाहुणचार केला आणि गावची खूप सुंदर आणि प्रेमळ माणसं आहेत. काय म्हणजे तिथे जाण्यासाठी ते किती कष्ट करतात आणि खूप सुंदर गाव आहे. आजची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आवर्जून कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच कुठल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, आंबाचा वाटा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.